कर्जत तालुक्यातील आनंदवाडी मोगरज येथील आदिवासी सांस्कृतिक परंपरेची ज्योत जपणाऱ्या लोककला साधिका गंगुबाई चांगो भगत यांना महाराष्ट्र शासनाचा आदिवासी गिरीजन राज्यस्तरीय सांस्कृतिक युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. हा मानाचा सन्मान तीन डिसेंबर रोजी दादर प्रभादेवी मुंबई रवींद्र नाट्य मंदिर येथे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रदान झाला आहे. गंगुबाई भगत गेले अनेक वर्षे आदिवासी लोकगीत, ताल, ठेका, पॉवर, गोंडी, पाड्याची गाणी, शेतकरी व ऋतुचक्र गीतांची परंपरा जतन करून हरवत चाललेल्या लोकसंस्कृतीचे पुनरुज्जीवन करण्याचे कार्य करत आहेत. त्यांच्या सादरीकरणामुळे आदिवासी अस्मिता, परंपरा आणि सांस्कृतिक वारसा आजही मूळ चवीत जिवंत राहिला आहे. पुरस्कार स्वीकारताना गंगुबाई भगत म्हणाले, कला माझी नाही, ती माझ्या समाजाची संपत्ती आहे. परंपरा पुढच्या पिढीकडे पोहोचवणे हेच माझे ध्येय असल्याचे सांगत आहेत. या राज्यस्तरीय गौरवाने कर्जत तालुका, रायगड जिल्हा आणि संपूर्ण आदिवासी समाजाचा अभिमान उंचावला असून गंगुबाई भगत यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.